विनंती करायची. तुम्ही तुमचे फक्त राग व्यक्त करण्यासाठी इथे येऊ नका. ही सगळी लढाई कागदावरची असते. तुम्ही तोंडी कशाला बोलता? जर तुम्ही एक ऐका, ऐका.
लेखी दिले, लेखी दिले ना सर्वांनी. लेखी सर्वांनी लेखी दिले.
हे बघा, ज्यावेळी हे बघा, कुठल्याही सभ्य सोसायटीचा एक नियम असा असतो की ज्यावेळी एक व्यक्ती बोलत असेल, बाकीच्यांनी ते ऐकलं पाहिजे आणि ते ऐकून झाल्यावर त्यांनी सुद्धा सन्मानाने त्याचं मत मांडलं पाहिजे.
पण सभ्य लोकांबरोबर सभ्य बोलणार ना सर, ते सभ्य आहेत का ते?
हे बघा, हे
आपण
नाही, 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 हे वैयक्तिक
आपण तुम्ही तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी जे आलेलो आहे, ते महेश गारगोटे हे उद्यान अधीक्षक यांची तुमची वैयक्तिक दुश्मनी आहे का? ते व्यक्ती म्हणून तुम्ही त्यांच्याशी भांडताय का?
नाही.
ते ते अधिकारी म्हणून भांडताय की नाही? त्यांच्याकडून तुम्हाला जर उत्तर पाहिजे असतील तर तुम्हाला हे माहीत पाहिजे की त्यांना किती दिवसापूर्वी जबाबदारी मिळाली आहे, किती दिवसापूर्वी ते उद्यान अधीक्षक झाले? आठवडा आला, पंधरा दिवस झाले?
पंधरा दिवस झाले.
एक लक्षात घ्या, हे सुद्धा तुम्ही समजून घेतलं पाहिजे की तुम्हाला जर समजा डायरेक्ट तुम्ही कॉमर्स
एक मिनिट, एक मिनिट. नाही, नाही, सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अहो, याला समजून तरी द्या, सर.
एक मिनिट. जर ते ते चार दिवसापूर्वी जर रुजू झाले असतील, मग ते इथं का as an presiding officer
hearing त्यांनी घ्यायला नाही पाहिजे होती.
दुसरा अधिकारी बसवायला पाहिजे होता. आम्ही बोलवलं नाही त्यांना. We have not given invitation to him. जर ते चार दिवसापूर्वी रुजू झाले तर सक्षम अधिकारी इथं उभा राहायला पाहिजे होता त्यांच्या जागेवरती.
ठीक आहे, तुमचा प्रश्न कळला.
सर, बोलू द्या.
एखाद्या व्यक्तीला ते पद मिळाल्यानंतर त्याला अभ्यास करायला वेळ मिळाला नसेल तर मगाशी तुम्ही सूचना दिली की पंधरा दिवसाच्या वर त्यांना अवधी देता येणार नाही. पंधरा दिवसात साहेब तुम्ही आणखी अभ्यास करा, या नागरिकांचे बरेचसे प्रश्न आहेत, त्याची उत्तर मिळेल. नंबर एक, बरोबर? तुम्ही जे डॉक्युमेंट रद्द करा वगैरे म्हणता, ऐका ना काजल, फक्त भडास काढू नका हो. मी ज्यावेळी लोकांना सांगतो ना की तुमच्यात दम असेल ना तर कोर्टामध्ये तयार करत चला, तुमच्यात दम आहे ना तर पोलीस स्टेशनला चला.
किती केले?
ऐका.
कोर्टाचे नाही ऐकत हे बिनटोकी लाचचे येते. यांनी लाच विकून टाकलाय साहेब. हे कोर्टाचं ऐकत नाही, सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाही.
हे मला सुद्धा माहिती आहे.
बरोबर आहे सर.
पण होतं कसं माहिती आहे का? बघा, तुम्ही एका कायद्याच्या प्रोसेसमधून विचार करायला पाहिजे. तुम्ही ज्याला फायर करताय किंवा तुम्ही जिथं राग व्यक्त करताय तिथे तुमचं सोल्युशनच नाहीये.
सर, सोल्युशन नसेल तर कशाला आले ते?
चुकतो आहे. संबंधित व्यक्तींना पूर्ण ऑथॉरिटी आहे. हे वृक्ष अधिकारी आहेत, वृक्ष प्राधिकरणाचे सचिव आहेत, यांच्याकडे डिसिजन पॉवर आहे. ही सुनावणी, हे डॉक्युमेंट रद्द करण्याचे अधिकार त्यांना आहे. तुम्हाला कदाचित याबद्दल कल्पना नसेल.
आणि जर त्यांनी- जर ह्यांचं असं म्हणणं आहे की ह्यांना
रद्द करायला सांगा त्यांना, तुम्ही त्यांना पण सांगा ना काहीतरी.
परत परत मला काय सांगायचे, जे कोणाला मत मांडायचं, लक्षात घ्या.
आणि दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट, सारखं नाही बोलत आहे.
तुम्ही सारखं बोला, रुपेश. बसा खाली.
तुमच्या माहितीसाठी या सगळ्या लोकांनी सगळ्यांचे आक्षेप रायटिंग मध्ये अगोदर दिलेले आहेत. रायटिंग मध्ये जे जे तुम्ही म्हणताय ते आम्ही अगोदर दिलेले आहे. कोर्टातल्या केस चालू आहेत, सगळ्या गोष्टी चालू आहेत, त्यावर यांच्याकडून आता डिसिजन हवा.
आणि- आणि एवढंच नाही, एवढंच नाही, हे लोक तिथे प्रत्येक झाड मोजून पाहून त्याची नोंदणी करून आलेले, डीप मध्ये अभ्यास केलेला आहे.
हे डॉक्युमेंट रद्द करणे.
त्यांनी ते डॉक्युमेंट रद्द करावं.
सर, आम्ही अभ्यास केलाय, ह्यांनी नाही केलाय पण.
त्यांचा बदली इथं पंधरा दिवसा अगोदर.
माहिती नसेल तेवढं फक्त ठेवून तुम्ही बाजूचं आहे. त्यांच्या बाजूनी.
उन्नीस मार्च को हमने सेम हियरिंग की थी, ठीक है? पचासों बार उसका हमने एम ओ एम पूछा था. आपने रिप्लाई में केवल एक छोटा सा पेज का डॉकेट दिया था. आप में से कितने लोगों ने रिटर्न में बायोडाइवर्सिटी का सबमिट किया था लास्ट उसमें? कहाँ है उसका report? You are asking for process, right?
उत्तर नाही आम्हाला.
रायटिंग मध्ये सगळ्या गोष्टी चालू आहेत.
Do you know about that proceeding which happened on nineteenth March? Were you there? So, do you know the outcome that has come from there?
खूप डीप मध्ये काम चालू आहे. असं नाहीये की इथे येऊन आरडाओरडा करतो.
एक second, एक second, एक second. I have been doing clean along with other citizens. How many of you know that?
Yes.
So we have seen the reality. Whatever data Prajakta Tai has shown, we have seen it in our eyes. Um, so please follow the process. That is my only request. And we already, we already have experts here.
cancel करने को बोलो, this cannot go whole day.
Yes, we cannot keep on doing this again and again. You, you are reliable, you are responsible for giving us the reply of all the previous questions that we have asked you on nineteenth March, and we have been asking you for all these months. In written, in the docket, everywhere. Without that, this docket is illegal. Thank you.
समोरची गर्दी कमी करा.
मागच्या मागच्या हिअरिंगच्या आणि आत्ताच्या मध्ये सुद्धा झाडं कापली गेली आहेत मागच्या हिअरिंग आणि आता आजच्या हिअरिंग मध्ये प्रत्येक वेळेस हिअरिंग मध्ये जी झाडं कापली जातात त्याचं काय?
तुमचं काम काम सोपं होणार आहे सर. देऊन टाका.
आणि सर, जसं जसं सगळे बोलतायत की अ, या या प्रोजेक्टची गरज काय, हे हे मेटा लेवल आम्हाला कुणीच सांगितलेलं नाहीये. कुणीच म्हणजे कमिशनर प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतात की शहरामध्ये रिव्हर ड्रेन झाली पाहिजे. का झाली पाहिजे? फक्त लंडन, न्यूयॉर्क आणि पॅरिस झाली म्हणून? तर मिनिस्ट्री ऑफ जलशक्तीने जे नमामी गंगे guidance note for environmentally sensitive and climate adaptive.
आपण आता पुढच्या स्टेजवर आहोत, डॉकेट रद्द करणे. बाकीचे नियम करणार
हो, डॉकेट रद्द करा. त्यावर सर तुम्ही एक येस ऑर
ऐका ना, ऐका ना, सगळ्यांचा सगळ्यांचाच वेळ हे आहे.
पुढच्या स्टेजवर आहोत.
बऱ्यापैकी डिस्कशन झालेलं आहे. कन्क्लुजन येण्यापुरतं.
सगळ्यांची आता फक्त एकच मागणी आहे, डॉकेट रद्द.
डॉकेट स्क्वॅश करा. ते लिगली कुठं स्टँड किंवा तुम्ही तुम्ही फर्मली एक लिहून द्या, हे डॉकेट लिगल आहे, I take the responsibility आणि आपण हे करू.
हे लिहून द्या का हे? ट्रान्सप्लांटेशन साहेब, ट्रान्सप्लांटेशन आपल्याकडे जागा ताब्यात आलेली नाही.
Scrap the docket.
तुम्ही सदस्य सचिव आहे, तुम्ही काय रेकमेंडेशन देणार?
आम्हाला बाकी कोणाचं ऐकायचं नाही.
So you are the best, बरोबर?
वृक्ष अधिकाऱ्यांनी हे सुनावणी आणि हे डॉकेट रद्द झालं एवढंच फक्त आम्हाला
तुम्ही ऑफिसर तुम्ही तो कळवा ना, सुनावणीमध्ये असं झालं ना, ते रद्द करणार, एवढ्या त्रुटी आहेत त्याच्यामध्ये.
हात लावू नका.
नाही नाही त्रुटी झाल्यात, त्याच्यामुळे पुन्हा काढण्याची गरज आहे.
आम्ही रिपोर्ट देतो ना.
अनाऊन्स करून टाका ना. अनाऊन्स करून टाका.
त्रुटी आहे.
गारगोटे साहेब, मला वाटतं आतापर्यंत माझ्या तीस चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये सगळे पर्यावरणप्रेमी इतक्या तळमळीने प्रथमच बोलतायत. सुनावणीसाठी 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 ज्या तळमळीने सगळे बोलतायत ना, ते पाहिलं तर सगळ्यांचं एक मत पडतं की हे डॉक्युमेंट तुमचं इलिगल आहे, ते कॅन्सल करावं. म्हणजे अनेक कारण आहेत त्याच्यामध्ये. आणि नामदेवराव, पंधरा दिवस असले काय, चार दिवस असले काय, पण याचा नाही का त्याचा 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 प्रश्न कुठंच येत नाही.
किती दिवसापूर्वी कार्यभार घेतला वगैरे हा शेवटी माझी जबाबदारी.
तर तो तो विषय मुद्दा इथे येतच नाही. सगळ्यांची सगळ्यांची मागणी सुनावणीमध्ये सगळ्यांची मागणी आहे, तुमचं डॉक्युमेंट हे टोटली इलिगल आहे, ते कॅन्सल करावं, नंतर पुढचा भाग येतो. तुम्ही त्या संदर्भात निर्णय द्या, नंतर बाकी बोला. तुम्ही चवचव करून काय
कॅरी फॉरवर्ड करू नका, दिवस असाच जाईल निघून. मागची सुनावणी दोन वाजेपर्यंत.
छोटा प्रश्न आहे, तुम्ही आठ दिवसापूर्वी
छोटासा.
आणि जे काय त्यांनी आता ऑब्जेक्शन त्याचा रिप्लाय द्या ना. नाही, पॉइंट नाही, तुमचा रिप्लाय काय त्यावर? त्यांनी एवढी इन्फॉर्मेशन दिली आहे तुम्हाला, प्रत्यक्ष व्हिडिओ दाखवलाय, काय म्हणणं आहे तुमचं त्यावर? आता बोलू द्या त्यांना, ते काय बोलतच नाही आपण.
एकच मिनिट सरांच्या याच्यानुसार सांगतोय. सर हे बघा, आम्ही आक्षेप घेऊ नाही घेऊ हा वेगळा मुद्दा आहे. प्रपोनंटनी तुम्हाला ह्याच्यामध्ये एक प्रपोजल दिलं, ठीक आहे. आमचे ऑब्जेक्शन, आमचा स्टडी, यांनी दाखवलेला व्हिडिओ म्हणतो हा सगळा सोडून द्या. त्यांनी दिलेल्या प्रपोजलवरती उद्यान विभाग, ज्याची मुख्यतः जी स्थापना किंवा वृक्ष प्राधिकरणचं जे स्थापना झाली ही वृक्ष संवर्धन आणि जतनसाठी झालं, त्याचं ट्री ऍक्टचं नाव पण तेच आहे. त्या प्रपोजलवरती तुम्ही स्वतःच अध्ययन काय पहिलं ते सांगा. ऑब्जेक्शन बद्दल आम्ही लिखित दिलेलं आहे, पहिल्यांदा त्याच्याबद्दल तुम्ही बोला की त्यांनी काय दिलं आणि त्याच्यामुळं काय होणार आहे, तुमचं स्वतःचं अध्ययन सांगा. ताईंनी दाखवलं किंवा बाकीच्या हा गोष्ट वेगळी. आणि लिगल्समध्ये ट्री ऍक्ट नुसार सगळं काय हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही तुमचं पहिलं अध्ययन सांगा. आणि
पॉईंट बाय पॉईंट जाऊन आता यांनी दाखवलंय तर मग तो तुमचं उत्तर द्या. मग सरांनी विचारलं त्याचं उत्तर द्या. मॅडमनी खूप महत्वाची माहिती तुम्हाला दिली आहे, त्यांचं काय म्हणणं? तुम्ही स्थळ पाहणी केली आहे ना, तर मग Please address those objection.
शहर बखल करतील.
जो रिव्हरच्या साईडची जी काही झाडं मॅडमनी सांगितली, बरोबर, ती आपण सेव्ह करणार आहोत. आता याच्यामध्ये आपण काय केलं? आपण तो जो काय स्ट्रेच आहे त्याच्यामध्ये जे इन्व्हेजिव्ह स्पेसिस आहे,
ठीक आहे, बोला, पॉईंट.
त्या त्या स्पेसिस त्या स्पेसिस आपण मेजरली आपण त्या डिमार्केट केल्या, जे कटिंग जे करणार आहोत.
इन्व्हेसिव्ह होता का आमचं?
ये जो आप बार बार इन्वेसिव स्पीशीज बोल रहे हैं, हमें मालूम, हमें बताइए कि यूकलिप्टस के अलावा ये कौन से स्पीशीज हैं जो इन्वेसिव है?
और और इसी इसी पॉइंट पे सर.
कहाँ कहाँ ये झाड़ है, उनके फोटोग्राफ्स लीजिए, जियो टैग फोटोग्राफ और शेयर कीजिए.
Yes, yes, जिओ टॅगची जी फाईल आहे, फाईल
दोघांना.
ते आधी द्यायला पाहिजे ना आता.
ऐका सर, तुम्ही स्पीसीज बद्दल परत परत बोलताय. तुमच्या पहिल्या टप्प्यामध्ये एकोणसाठ स्पीसीज आहेत, तुमच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पंच्याहत्तर स्पीसीज आहेत आणि तुमच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये फॉर्टी सेव्हन स्पीसीज आहेत. तर तुम्ही कसं परत परत युकलिप्टिसचं उदाहरण देताय, सुबाबळचं उदाहरण देताय? एवढे तुमच्या शंभर पेक्षा जास्त स्पीसीज तुम्ही आयडेंटिफाय केले. नाही, मेजरचं काय अर्थ झाला सर?
यामध्ये एक गोष्ट
शंभर पेक्षा जास्त स्पीशीज तुम्ही आयडेंटिफाय केलेत, आम्ही म्हणतो त्यापेक्षा अधिक आहे आकडा.
यांनी जो व्हिडिओ दाखवला त्यामध्ये करंज आहे.
नाही, नाही.
यांनी जो व्हिडिओ दाखवला करंजचा व्हिडिओ.
तुम्ही जे काही आकडेवारी दिली आहे त्याच्यामध्ये नऊशेच्या जवळपास करंज आहे.
जे डॉकेट- जे डॉकेट मी येऊन बघितलं होतं
करंज इन्व्हेसिव्ह आहे का? तुमच्या डॉकेटमध्ये नऊशे करंज आणि दोडायचे.
त्याच्यामध्ये नीम, वड, पिंपळ हे सगळे invasive दाखवलं होतं.
बांबू झाड असतं का?
सर, कसं शक्य? यांनी दाखवलं ना आता. एका दोन फुटाच्या अंतरावरती झाड आहे एक.
बांबू झाड आहे का?
तुम्ही म्हणता ट्रान्सप्लांट आहे, एक तरी ठेवणार आहे, ते शक्य कसं ते सांगा.
ट्रान्स करंज आपण ट्रान्सफर करणार आहोत.
बांबू बांबू हे झाड आहे का?
मला दोन फुटावर दोन झाडं आहेत, त्याची मुळं आता लहानपणी सर्वांनी शिकलेलं आहे, आता पण मुळं अशी सगळी वाढतात. तुम्ही ते कशा पद्धतीने काढू शकाल दोन फुटांवरचं झाड?
वरती पण आहेत, लाईनच आहेत वरती.
एक तुम्हाला रिटेन करायचंय, एक तुम्हाला ट्रान्सप्लांट करायचंय, दोन फूट अंतर आहे त्याच्यामध्ये.
आणि दोन्ही करंजच आहे.
तुम्ही कशा पद्धतीने ते ट्रान्सप्लांट करू शकता? याचं काय टेक्निक आहे, काय टेक्नॉलॉजी वापरणार, सांगू शकाल का थोडं?
आणि
तुम्ही सांगा सर आम्हाला कसं करणार?
आणि आतापर्यंत ट्रान्सप्लांटेशन केलेली झाडं जगलेली नाहीयेत. माझा स्वतःचा आरटीआय आहे, त्याच्यामध्ये ट्रान्सप्लांटेशन केलेल्या झाडाचे, आपण म्हणतो ना एवढी झाडं ट्रान्सप्लांट करणार आहे, ट्रान्सप्लांट केलेली झाडं जगलेलीच नाहीयेत. ह्याचा उद्यान विभागाकडे किंवा वृक्ष प्राधिकरणकडे डेटाच नाही. आरटीआय माझा त्याच्यावरती. आणि आत्ता सुद्धा म्हणजे ऑब्जेक्शन मध्ये सुद्धा टाकलंय, ट्रान्सप्लांट केलेल्या झाडांची अवस्था काय आहे हे बघा इथे. हे आत्ता आपण मेट्रोमध्ये जी झाडं ट्रान्सप्लांट केली त्याची अवस्था आहे, नव्वद टक् नव्वद टक्के झाडं मेलेली आहे. त्यामुळे ट्रान्सप्लांटच्याकडे आपल्याकडे एजन्सी नाहीये. ट्रान्सप्लांट केलेले तुम्ही तुम्ही सांगा किती ट्रान्सप्लांट केलेली झाडं आतापर्यंत जगलेली आहेत? त्याची आता जिओटॅग डेटा आहे का आपल्याकडे?
सर, तुमच्या डॉकेट मधनं वाचतोय, तुमच्या डॉकेटमध्ये
एक एक त्यांना उत्तर देऊ दे.
याचं उत्तर द्या तुम्ही.
आधी ट्रान्सप्लांटेशनचा डेटा सांगा.
हा, याचं उत्तर द्या तुम्ही.
तुम्ही ट्रान्सप्लांटेशन सक्सेस कुठे केलंय आम्हाला दाखवा ना आता.
एक एक प्रश्न.
आतापर्यंत ट्रान्सप्लांट केलेल्या झाडांचा पिंपरी चिंचवड एरिया मधला जो तुमचा अधिकार क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत किती वेळा झाडे ट्रान्सप्लांट केली गेली आणि त्यातली किती जगली आहे त्याचा डेटा तुम्ही कलेक्ट केलेला आहे का आतापर्यंत? काही माहिती देऊ शकाल का?
ट्रान्सप्लांटवर येण्याच्या अगोदर त्यांनी जो मुद्दा काढला होता झाडांच्या
ऐका ना, एक एक एक
आता सगळ्यांनी थांबवा जरा.
गोष्ट कायद्यानुसार कटिंग अलाउड नाहीये.
ताई, ताई, ताई. ताई, ताई, ताई,
Transplant is not the topic. Cutting is not
आता आता माझ्या मते आपल्याकडे भरपूर मुद्दे आहेत. त्यांच्याकडे फक्त प्रश्नांचा भडीमार होईल. एक एक त्यांनी जे विचारलं देऊ दे.
उत्तर द्या, उत्तर द्या.
एक एक उत्तर.
झाडांच्या प्रजाती आणि ट्रान्सप्लांट.
हे जे उत्तर द्या.
ट्रान्सप्लांटचा आपण औंधला जे आर्मीचा एरिया आहे, अलॉंग रिव्हर साईड.
बंद होत आहे बहुतेक.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. असं तुम्ही जोरात बोला.
आपण ट्रान्सप्लांट जे करतोय
चालत नाही.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे, ते काय झालं.
तुमचा आवाज वाढवा.
आपण आपण जे ट्रान्सप्लांटिंग करतोय झाडांचं, ते आपण औंधच्या
हे सर, इकडून करा, इकडून.
सर, जवळ जरा.
बोला.
हा, तिथून पण करा. दोन्ही दिसले पाहिजे हे पण.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.
सोडून द्या हा सर बोलत.
तो आपण आर्मीचा जो भाग आहे औंधमध्ये,
डिफेन्सची.
हा, डिफेन्सची, त्या ठिकाणी आपण एकाच ठिकाणी आपण अ, ते ट्रान्सप्लांट करतोय सगळं.
औंधमध्ये कुठे सर?
आतापर्यंत
हा, आतापर्यंत जे ट्रान्सप्लांटेशन आहे.
काही डाटा शिल्लक आहे का?
आर्मीने आपल्याला अशी काही परमिशन वगैरे दिली आहे का? याच्याबद्दल माहिती द्या.
अहो, वेगळा आमचा वेगळा प्रश्न आहे, तुम्हीचा data.
पहिला आर्मीने आपल्याला परमिशन दिली आहे का?
नाही, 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 एक मिनिट. आधीचा आधीचा डेटा काय आहे ते तुम्ही सांगू शकाल का?
एक एक करून आता ते उत्तरच देत नाही, आपण नुसतं प्रश्न टाकतो.
आधीचा डेटा काय आहे का?
तुम्ही सांगा ना सर.
एक लक्षात, एक.
एका वेळी बोला ना.
सगळ्यांना एकच विनंती आहे, एक प्रश्न विचारायचा, त्याचं उत्तर कंप्लीट होईपर्यंत दुसरा प्रश्न विचारायचा नाही.
आता दोन प्रश्न
नाहीतर यांना फुकट संधी आहे बरं का.
अगदी बरोबर.
सगळ्यांचं ऐकून घेतलं.
अगदी बरोबर.
काय ऐकून घेतलं? फक्त
दोन प्रश्न आहेत तुमच्या समोर, त्याची उत्तरं द्या.
एक एक असं उत्तर- प्रश्न एक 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 तुमचं पूर्ण उत्तर झाल्यावर दुसऱ्या नागरिकांनी प्रश्न विचारा.
वृक्ष प्राधिकरण, उद्यान विभाग यांच्या ट्रान्सप्लांटची हिस्ट्री अगोदरची सांगा. आतापर्यंत तुम्ही ट्रान्सप्लांट केलेले किती जगले?
कुठे गेले ते सांगा पहिलं.
तुम्ही ट्रान्सप्लांट केलेली किती झाडं जगली असा सरळ प्रश्न आहे. आकडा सांगा.
उद्यान विभाग, वृक्ष प्राधिकरण, पिंपरी चिंचवड यांचा आतापर्यंतचा पूर्व इतिहास पुनर् लागवडचा.
आपण आपण एक्सपर्टाईज एक्सपर्टाईज
रेज केलाय, त्याचं उत्तर व्यवस्थित द्या. तुम्ही आतापर्यंत एकही झाड तोडायला परवानगी दिलेली नाही, तरी सुद्धा एवढी झाडं जी तोडली गेली ती कशी काय तोडली गेली आणि जी तोडली त्यासाठी तुम्ही ऍक्शन काय घेतली, एवढं फक्त उत्तर द्या.
नाही.
आणि ट्रान्सप्लांट करायची परवानगी नसताना त्यांनी डॉक्युमेंट काढले.
एक्झॅक्टली. आणि तुमची तुम्ही कॉम्पेन्सेटिव्ह प्लांटेशन किती झाडे ते आयडेंटिफाय केली नाहीये, कुठे करणार आहे ते केलं नाहीये, किती रक्कम आहे ते केलं नाहीये. This is a completely illegal document, sir. You you right now, sir, assure all of us assure all of us that this docket will be cancelled. एवढं अश्युरन्स द्या. डॉकेट कॅन्सल करा.
ठीक आहे, त्यांना बोलू द्या.
आता बोलू दे.
आता कोणी बोलू नका प्लीज जरा बोल.
गार्डन विभाग हा नोडल एजन्सी नाही. आता आपण हे जे काही ऑब्जेक्शन्स तुम्ही दिले त्याची हरकती आणि त्याच्या सुनावणीबाबत आपण इथं उपस्थित आहोत, बरोबर? तुमचे जे काही objections आहेत- दोन मिनिट सर, दोन मिनिट.
प्लीज प्लीज प्लीज
तुमच्या तुमच्या ऑब्जेक्शनचं, तुमच्या हरकतीचं आम्ही नेहमी स्वागत करतो. तुमचे जे काही ऑब्जेक्शन आहेत, तुमचे जे काही हरकती आहेत, ते आम्ही आता मिनिट्समध्ये नोट डाऊन केलेले आहेत. ते आम्ही अ, पुढं मांडतो पुढं मांडतो पुढं मांडतो आणि त्यातून आपण सोल्युशन काढूया याच्यातून काही.
मेन ऑफिसला काढणार आहे रेकॉर्ड रूमला.
आणि त्यातून दोन मिनिट, दोन मिनिट.
पुढचे पण घेऊन या.
सोल्युशन नाही, तुम्ही डॉकेट पुन्हा आणा.
सोल्युशन काढू. आणि आणि आपण काय परवानगी अजून दिलेली नाही किंवा आता जर सर म्हणतात की ट्रान्सप्लांटची ट्रान्सप्लांटची जागा किंवा हे ही जे काय आहे सर, ज्यावेळेस आम्ही परवानगी देऊ, त्या परवानगीमध्ये आम्ही ट्रान्सप्लांटची जागा फायनल झाल्यानंतरच आम्ही परवानगी देतो.
नाही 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 नाही, हे डॉकेट मध्ये असलं पाहिजे, डॉकेट मध्ये असलं पाहिजे, सर्वांसमोर ते दाखवलं पाहिजे आणि मग तुम्ही परमिशन देऊ शकता.
तुम्हाला अधिकार नाही परमिशन द्यायचा. तुम्हाला अधिकार पण नाही परमिशन द्यायचा. You don't have authority to give permission.
ह्याला काय अर्थ?
तुमच्याकडे अधिकार नाही परमिशन द्यायचा.
पहिली पहिली गोष्ट
Under what authority you are going to give permission? तुम्हाला अधिकार आहे का? तुम्ही दिशाभूल करताय लोकांची.
ऐका,
दिशाभूल नाही करत सर,
अतिशय नाही
नाही नाही
परवानगी प्रोसेस.
नाही बरोबर.
Whether you have the authority to give the permission for tree cutting.
आम्ही आमच्यासाठी
Tree,
No no no
तुम्हाला तिकडे गेलेलो
you have authority?
नाही नाही नाही, you have authority, you you don't have the authority.
No. No, he doesn't have the authority.
which which
ऐका ना,
Permission देण्यासाठी, कटिंगसाठी.
Will you sign off on this docket? तुम्ही ह्यावर तुमचं रेकमेंडेशन देणार?
yes.
तर आता आम्ही एवढे सगळे ऑब्जेक्शन जे मांडले, तुमचं काय रेकमेंडेशन आहे?
Is the going to recommend to
Should this be allowed?
तुमचे जे काही ऑब्जेक्शन तुमचे जे काही ऑब्जेक्शन आहेत, yes sir, yes sir, माझं रिकमेंडेशन
नाही नाही, अ, तुमचं recommendation, your own your own opinion.
म्हेत्रे म्हेत्रे जे पुढचं झालं, पहिला डॉकेटच इलिगल आहे.
देतोय. तुमचे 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 पॉइंट्स
डॉकेटच इलिगल आहे, डॉकेट इलिगल आहे.
त्यांनी त्याच्यावरती
तर ते ते काय म्हणतात की ते नंतर करेक्ट करणार.
अरे पण
पहिला पहिला
तेच म्हणतो, तसं होणार नाहीये असं म्हणतो.
तुमचे पॉइंट सर व्हॅलिड आहेत, मी म्हणत नाही की इनव्हॅलिड आहेत पॉइंट.
पहिला लीगल डॉकेट समोर येऊ द्या आणि
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
ऐकून घ्या, तुमचे काही पॉईंट्स
त्याच्यानंतर पुढची चर्चा करू.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. तुम्ही हे क्वॉश करा, तुम्ही हे डॉकेट क्वॉश करा, याच्या पुढे काहीच होऊ शकत नाही.
व्हॅलिड आहेत. आम्ही त्याच्यावर शंभर टक्के विचार करू.
It is a completely illegal document document.
sir एक मिनिट सांगतो, एक मिनिट सांगतो. बाकीचं
पुन्हा नोटीस करा, पुन्हा सर्वे करा,
एक्झॅक्टली, पुन्हा नोटीस काढा.
तुमचे ऐका, तुमचे अधिकार, तुम्हाला काय करायचं काय नाही हे नंतरची गोष्ट आहे.
पुन्हा जॉईंट सर्वे करा.
पहिल्यांदा हे डॉकेटच इलिगल आहे. पुष्कर सरांनी पण सांगितलं, पहिला ते तुम्हाला अधिकारच नाही. डॉकेट कसं प्रिपेअर करायचं हे देखील अक्षरशः ट्री ऍक्टचं व्हायलेशन आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा आज एवढाच निर्णय घ्या, हे डॉकेट इलिगल आहे, हे कॅन्सल करतो आणि प्रॉपर नियम आम्ही तुम्हाला सांगायचे नाहीयेत, तुम्ही ऑथॉरिटी आहात आणि तुम्ही तर वन विभागात आलेला आहात, त्यामुळे तुम्ही प्रॉपर लीगल कायद्याला धरून डॉकेट बनवा.
ते रद्द करा, रद्द करा. हा,
आणि परत एकदा सांगतो, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स असू दे का, प्रपोनंटनी सगळ्या ट्रेनसाठी परमिशन घेतलेली आहे. हे तुकड्या तुकड्यांमध्ये डॉकेट्स प्रिपेअर करणं बंद करा. ही का सगळी रिकाम टेकडी नाही की सगळी सुट्टी टाकून दरवेळेस इथे येतील.
आणि सो सोमवारचेच बोलवतात.
सोमवारी सकाळी ते पण.
सर, तुमचा हा पण ऑब्जेक्शनचाच प्रकार आहे. तुम्ही जे बोलता ना डॉकेट,
ऑब्जेक्शन नाहीये, हे ही मागणी आहे.
नाही नाही नाही, ऐका
ऐकून घ्या,
आपण एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, त्यांना बोलू द्या.
ऐका, तुम्ही स्पेसिफिक, तुम्ही येस ऑर तुम्ही येस ऑर नो मध्ये उत्तर द्या.
मला
Will you will you quash this docket or not? Will you quash this docket?
Sir, me ऐकून घ्या, ऐकून ऐकून घ्या सर,
Yes or no? It's a very simple question, sir. नाही, याचं ऐकून घ्यायचंच
थांबा, let let
ऐकून घ्या sir,
नाहीये.
let him speak.
Please ऐका.
हा बोला बोला.
तुमचा ऑब्जेक्शनचाच प्रकार आहे डॉकेट बाबत जे काही तुमचे अभिप्राय आहे किंवा तुमचा हरकतीचा मुद्दा आहे, तर तो हरकतीचा मुद्दा आम्ही आक्षेपामध्ये तो मुद्दा घेणार आहोत सर.
घेणार म्हणजे काय?
सर सर तो तो आक्षेपाचा डॉकेटच इलिगल आहे.
नाही घेणार आणि त्याचं करणार काय? नुसतं घेणार.
तुम्हाला पटतंय का नाही पटतंय?
झाडं कापायचं थांबवतोय असं म्हणा.
नाही, रद्द करा ते.
नाही, दिलेली नाही तो वेगळा विषय. या हिअरिंग नंतर तुम्ही परवानगी देणार तर काय करायचं?
हिअरिंग रद्द करा तुम्ही.
नाही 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 तुम्ही तुम्ही येस ऑर नो मध्ये उत्तर द्या तुम्ही. सर, खूप सिंपल प्रश्न आहे. Yes or no, yes or no, sir, will you quash this or not?
Sir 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 just sir, आम्हाला हे कळतंय की आपल्याला ही अडचण होतीये, आपल्याला कंपाईल करायचा डेटा, उत्तर द्यायचंय. तर आपण पुढची, आता कुणी सॅटिस्फाईड नाहीये, नोबडी सॅटिस्फाईड. तर पुढची हिअरिंग आपण या आठवड्यात घेणार आहे, पुढच्या आठवड्यात कधी घेणार आहे सर, ते तेवढं तुम्हाला सांगता येईल. नो नो नो, तुम्हाला सांगता येईल आणि you have that authority as a tree officer, you have that authority.
Sir, tree officer मी आहे.
हो.
तुमचे जे ऑब्जेक्शन जे आलेत ना सर, तुमचे सर, मला डाटा ऐकून घ्या सर, ऐकून घ्या.
तुम्हाला authority आहे. तुम्ही पुढची hearing कधी सर?
कॅन्सल करा हो.
ऐकून घ्या.
अगदी बरोबर.
ऐकून घ्या.
पहिले डॉकेट कॅन्सल करा, तुम्ही नंतर जे करायचं ते करा.
तुमचे तुमचे ऑब्जेक्शन, तुमच्या
सर सर सर
Exactly.
ऑब्जेक्शनचा आवाज वास्ट आहे, ऐकून घ्या.
डॉकेट कॅन्सल, तुम्ही एक प्रस्ताव करा, डॉकेट कॅन्सल, आम्ही सगळे सही करतो त्यावर.
सही सह्या करतो आम्ही, डॉकेट कॅन्सल करा.
डॉकेट कॅन्सल नाही नाही हा अभिप्राय, तुम्ही ट्री अथॉरिटीचे मेंबर सेक्रेटरी, तुम्ही ट्री अथॉरिटीचे मेंबर सेक्रेटरी आहात.
तो अभिप्रायाचा प्रकार आहे.
तुम्ही तेवढं घेऊ शकताय.
तुमचा जो मुद्दा आहे ना, त्याबद्दल बोलतो मी. दोन मिनिट मला वेळ द्या.
पत्र देऊन निघून जाऊ आपण.
माझं सबमिशन आहे सर त्याच्याबद्दल. माझा मुद्दा हा आहे की तुमचे जे ऑब्जेक्शन्स आहेत त्याचा आवाका खूप मोठा आहे, बरोबर? तर मला त्यासाठी वेळ लागेल.
किती?
डाटा कंपाईल, ऐकून घ्या सर, टेक्निकली तुम्ही काही आता टेक्निकली पण मला काही याच्यामध्ये इनपुट्स द्यावे लागणार आहेत आणि ते सोर्स कलेक्ट करूनच मग मी अ, व- याच्याबाबत तुम्हाला
ट्री ऍक्ट प्रमाणे तुम्हाला पंधरा दिवस मॅक्सिमम अलाउड आहे, पंधरा दिवस फॉर नेक्स्ट हिअरिंग.
आणि सर, आम्ही जेवढे जेवढे ऑब्जेक्शन मांडले आहेत, are you convinced with our objection? Are you convinced? आम्ही हा? नाही, नोट डाऊनचा वेगळा विषय. तुम्ही आता ऐकताय ना, you are comprehending what is being said. Are you convinced with our objection?
Sir, objection.
आतापर्यंत काय करत होता तुम्ही?
तुम्ही चुकीच्या गोष्टीवर ऑब्जेक्शन, ते ऑब्जेक्शनला डेटाच करेक्ट आहे.
सर, एक मिनिट, एक मिनिट. पहिली गोष्ट, तुम्ही म्हणालात there are some trees which are not useful.
तुम्ही किती तुम्हाला देतो ना साहेब.
पूर्ण एन्व्हायरमेंट मध्ये असं कुठलंच ट्री नाहीये की जे युजफुल नाहीये. पहिली गोष्ट, प्लीज करेक्ट that की जे वेस्टेज ट्री आहे काढणार.
आम्ही ते काढून टाकणार. आम्ही ग्लिरिसिडिया काढून टाकणार.
युनिव्हर्स मध्ये असं कुठलंच ट्री नाहीये की जे युजफुल नाहीये.
उद्या नवीन तज्ञ येणार, तो म्हणणार, अरे, ग्लिरिसिडियाचा फार उपयोग आहे.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, फॉरेस्ट
आहे.
त्याच्याबद्दल बोला ना सर प्लीज. पुढची हिअरिंग कधी घेणार आहे?
नाही नाही, त्याच्या त्याच्या आधी सर, डॉकेट डॉकेट क्वॉश करणं असं सांगा.
No no he he doesn't have authority. त्यांच्या तोंडावर बोलतो.
नाही, नाही.
He doesn't have
Let him say that, let him say that.
मी विचार करू विचार करू
हे विचार सर, तुमच्याकडे अधिकार नाहीये, तुमच्याकडे अधिकार नाही करायचा आहे का sir?
अधिकार He is the member secretary of the tree authority.
Even then he doesn't have that authority.
He can make his recommendations. That's what I'm asking.
Let him recommend and give a date for
Is he convinced about our objections? तर त्यांचा
नंबरिंग केले ते आपल्याकडे आहे.
सुनावणी आहे, त्याच्यामध्ये
फॉरेस्ट डिपार्टमेंट
तरी चालेल, पण हे जल जंगल जमीन वाचलं पाहिजे, हे सगळ्यांसाठी आहे. आमचा वैयक्तिक फायदा काही नाही त्यात.
कुणी लावलेलं नाहीये शंभर दोनशे वर्ष
आणि पुढच्या वेळेस तुम्ही जे सांगतायत ना हे अधिकारी ते अधिकारी किंवा वरून आम्ही पुढे पाठवणार, त्यांना इथे येऊ द्या हव्या तरी हिअरिंगला. आम्ही पण अं, आमचा वेळ असंच नाही चाललाय. तुम्ही सांगता की अधिकारी
वरून खालून ते नको, हे काय असं ते इथं पाहिजे पुढच्या हिअरिंगला, त्याचं त्याचं नाव नको आम्हाला.
ये जो डॉकेट आपने बनाया, ये जो डॉकेट अभी बनाया और इसका जो अपडेट आगे आगे अगर आप पब्लिश करने ही वाले हो, वो सब अर्बन ट्री एक्ट के हिसाब से आप ये कर रहे हो, लेकिन वो अर्बन ट्री नहीं है, वो राइपेरियन फॉरेस्ट है. पूरा दूसरा एक्ट दूसरे जगह पे ये एप्लीकेबल हो रहा है. जब तक ये डीम फॉरेस्ट या फॉरेस्ट क्लासिफिकेशन डिफाइन नहीं होगा, ये सब प्रोसेस कुछ नहीं होगा. अर्बन ट्री एक्ट के ये लॉ यहाँ पे लागू नहीं होता.
ते रद्द करा साहेब, तुम्ही रद्द करा.
साहेब, आता तुमचं नाही, नाही, तुमचं रेकमेंडेशन काय आहे सांगा ना जरा. आता एवढी एवढी सुनावणी झाल्यानंतर तुम्ही काय रेकमेंडेशन करणार आहे ते परत
ए, मला
ही जन जनसुनवाई होती ती त्यांची काय, त्यांचं काय ह्याच्यावर मत आहे अधिकाऱ्यांचं, हे ऐकण्यासाठी होतं, पण त्यांनी काही त्यांचं मत दिलं नाही. आम्ही अनेक कायदेशीर त्रुटी जे आहेत ते त्यांच्यासमोर मांडले, त्यांचं त्यांच्यावर काही म्हणणं नव्हतं. आमचं असं म्हणणं आहे की ह्या प्र प्रकल्पासाठी तीन हजार पेक्षा अधिक झाडे अ, अ, कापली जाणार आहेत, त्याचं तुम्ही कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन कुठे करणार आहे हे तुम्ही सांगितलं नाही आहे. किती अ, ठिकाणी तुमचं कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन होणार आहे, किती झाडांचं होणार आहे ह्याच्या ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती दिली नाही आहे. त्यासाठी किती रक्कम तुम्ही देणार ह्याची काही माहिती दिली नाही आहे. हेरिटेज ट्रीज जे आहे, जे वारसा झाड आहेत आपले पन्नास वर्षापेक्षा अधिक, अनेक असे झाडं आहेत, त्यांचं स्पेशल एक एक प्रक्रिया असते कायदेशीर, त्याचं पण काही कम्प्लिटली त्यांनी उल्लंघन केलं आहे. अनेक असे अ, कायदेशीर त्रुटी होते जे आम्ही त्यांच्यासमोर मांडले, पण सरांचं जे ट्री ऑफिसर होते त्यांचं ह्यावर काही म्हणणं नव्हतं. ते फक्त परत परत हेच म्हणत होते की आम्ही हे सगळे सजेशन्स घेऊ, सगळे नोंदवले जात आहेत, आम्ही ह्याच्यावर अजून विचार करू. आमचं असं म्हणणं होतं की आम्ही ऑलरेडी हे ऑब्जेक्शन्स तुम्हाला वाया ईमेल, वाया लेटर पोचवले आहेत, तुम्ही आत्तापर्यंत त्यावर विचार विमर्श का केला नाही आहे? आणि जर केला नाही आहे तर आम्हाला कशाला बोलवत आहेत, आमचा वेळ कशाला वाया घालवत आहेत? आम्ही परत परत तेच विषय तुमच्याकडे मांडतो. आम्ही परत परत कोणतंही डॉकेट असो आम्ही तेच सांगतो की तुम्ही कायदेशीर प्रक्रिया ज्याचं पालन करत नाही आहे, पण तरी तुम्ही अ, येऊन असं म्हणता की नाही आम्ही सगळे अ, अ, जे काय आमची प्रक्रिया आहे ते आम्ही त्याचं पालन केलं आहे. ह्याला काय अर्थ आहे?
किती आतापर्यंत झाडं तोडण्यात आली?
ऑलरेडी हजारपेक्षा झा- झाडं तोडली गेली आहेत पिंपरी साईडला.
पिंपरी साईडला.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही एकही झाड का- अ, बेकायदेशीरपणे तोडलं नाही आहे. आम्ही त्यांना पुरावे दाखवले की हे बघा हे झाड आहे, तर ते म्हणतात ठीक आहे आम्ही ह्याच्यावर वि- विचार करू. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही कायदेशीर उल्लंघन तुम्हाला दाखवतोय, ह्याच्या पुढे तुम्हाला काय विचार करायचा आहे? आम्ही जर स्पष्टपणे सांगतोय की हे हे ही अ, कायद्याची प- तरतूद आहे, ह्याचं उल्लंघन झालंय, तुमचं काय मत आहे? त्यांचं काही मत नाही यावर.
आम्ही परत परत तेच वि- विषय त्यांच्यासमोर मांडले. अनेक लोकांनी अनेक विषय सांगितले की कसे हे कायदेशीर उल्लंघन आहे. Not only Maharashtra trees ॲक्टचं उल्लंघन, फॉरेस्ट ॲक्टचं उल्लंघन आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन झालं आहे. त्यावर पण त्यांचं काही म्हणणं नव्हतं. मग आमचं असं मत झालंय सर की आत्ता हे नुसतं हे हिअरिंग ऑर्गनाईज करतात नुसतं दाखवायला की आम्ही हिअरिंग ऑर्गनाईज करतोय. ह्याचं काही पुढे होत नाही. ह्यांना जे करायचं ते तसंच करतात आणि आम्ही मूर्खासारखे परत परत येतो. आमचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला अ, आमचे जर मतं सिरियसली घ्यायचे नाही तर कशाला ऑब्जेक्शन करता? कशाला आमचे मतं आम्ही इतकं आमचा वेळ देऊन इथे येतो? मंडे सकाळी ते एकतर ऑर्गनाईज करतात. लोक आपले का आपले कामं वगैरे सोडून इथे येतात. त्यांचं त्यांना काही त्यांना वाटत नाही की आता लोक आली तर काहीतरी आपण त्यांना मह- महत्त्वाची माहिती देऊ. असं क कधी होतच नाही. आज पण नाही झालंय. आज पण परत तोच विषय की आम्ही या विषयाच्यावर विचार करू. आम्ही त्यांना प्रत्यक्ष विचारलं की तुम्ही सदस्य सचिव आहात ट्री अथॉरिटीचा, तुमचं काय मत आहे यावर? काही मत नाही. आमचं असं सर आता एक स्पष्ट म्हणणं होतं की तुम्ही हे डॉकेट रद्द करा. ह्याच्यात अनेक अ, त्रुट्या आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला काही जस्टिफिकेशन देता येत नाही, तुम्ही रद्द करा. तरी त्याच्यावर त्यांना त्यांचं काही म्हणणं नव्हतं. आम्ही आम्ही स्पष्ट मागणी आहे सर की हे डॉकेट तुम्ही बेकायदेशीरपणे तयार केलं, ह्याला रद्द करा. ह्याच्या पुढे काही कारवाई अ, तुम्हाला जी करायची ते करा, पण आधी रद्द करा. तुमचे रेकमेंडेशन्स काय हे ते सदस्य सचिव आहेत ट्री अथॉरिटीचे, त्यांच्याकडे अधिकार आहे रेकमेंडेशन देण्याचा की हे चुकीचं डॉकेट तयार केलं गेलं. एक तर जे महत्त्वाचे जे लोक असतात, जे निर्णय देऊ शकतात, जे उत्तर देऊ शकतात, ते कधी हजर नसतात. तर आम्हाला उगाच मूर्ख बनवण्याचा हे ही प्रक्रिया चालू आहे सर. आणि आम्ही आता आम्ही खूप त्रस्त झालोय. आम्हाला एक स्पष्ट उत्तर हवंय की हे डॉकेट कायदेशीर आहे की नाही. आमचं आम्ही अनेक मुद्दे मांडले, आम्ही सांगितलं की हे बेकायदेशीर आहे, त्यांचं त्यावर काही उत्तर नव्हतं. आम्ही तुमच्यामार्फे त्यांना एक रिक्वेस्ट करतो की हे डॉकेट आत्ताच्या आत्ता रद्द करा. यापुढे एकही झाड पडलं नाही पाहिजे. प्रॉपर जी प्रक्रिया आहे त्याच्या अनुषंगाने तुम्ही डॉकेट तयार करा, परत सुनवाई ऑर्गनाईज करा, आम्ही परत येणार. पण ही डॉकेट च्यावर काही अंमल व्हायला नाही पाहिजे, एकही झाड पडलं नाही पाहिजे.
के पास जाएगा ये, ट्री अथॉरिटी के पास जाने के बाद वो सैंक्शन होगा, उसको फाइनल असेंट मिलेगा, उसके बाद पर्यावरण डिपार्टमेंट को भी ये जो सभी अभिप्राय है, ऑब्जेक्शन सभी पर्यावरण डिपार्टमेंट के पास भी जाएंगे, तो उसको उसके बाद उनका से हम लोग उनका से आएगा, उसके बाद हमको अभी नंबर ऑफ ऑब्जेक्शन उसको थोड़ा हमको अच्छे से टैकल करना पड़ेगा. प्रैक्टिकल सिचुएशनल भी ऑब्जेक्शन उसको भी हमको ठीक से थोड़ा कंपाइल करना पड़ेगा, उसके बाद आगे
फिर भी एक महीना
नहीं, जितना एज अर्ली एज पॉसिबल, जितना जल्दी करें कर सकते हैं.